नमस्कार, मी सविता, Savita's Smart Recipe या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज पण मी केकची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि हा चॉकलेट केक आहे, पण नवीन डिझाईन आहे, तर मी त्या तुमच्यासोबत शेअर करीत आहे. तर कसा वाटला तुम्हाला केक आणि डिझाईन कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. तर चला मग सुरू करूया आपण इथे. तर हा केक अर्धा किलोचा केक आहे, अर्धा किलोचा चॉकलेट फ्लेवरचा केक आहे आणि मी स्पंज बेक करून घेतलेला आहे आणि आता मी त्याला क्रमकोट करून अर्धा तास फ्रीजला सेट होऊ दिलेला आहे. तर त्यानंतर आता आपण बघू शकता मी इथे क्रीम लावून आयसिंग करून घेत आहे. तर क्रीममध्ये मी थोडंसं चॉकलेट गनाश टाकलेला आहे, म्हणजे त्यामुळे केकचा कलर पण छान दिसतो, चॉकलेटी दिसतो आणि दिसायला पण छान, टेस्टला पण छान लागते क्रीम. तर त्यामुळे मी आता इथे आयसिंग करून घेत आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जर चॉकलेट गनाश नसेल तर तुम्ही त्यामध्ये 2 चम्मच कोको पावडर टाकायचा आणि छान क्रीमला बीट करून घ्यायचं. तसं केलं तरी पण ते छान होते. त्यानंतर आता मी एजेस याच्या क्लीन करून घेत आहे. तर आणि आपण ते पुसून पण घ्यायचे आहे. लगेच पटापटा एजेस करायला गेलं की ते व्यवस्थित होत नाही, तर कापडाच्या साहाय्याने असं नाईफ आपण क्लीन पण करत जायचं आहे. तर करून घेतलेला आहे आणि इथे बघू शकता मी नोझल वर्क करत आहे. तर तुम्हाला ज्या हव्या त्या पद्धतीचं तुम्ही डिझाईन करू शकता. तर खाली आता मी नोझल वर्क करून घेतलं, तसंच मी फ्लॉवरचं नोझल वर्क वरती करून घेत आहे आणि हे मी हाफ म्हणजेच अर्धा केक करत आहे. वरती मला जे आपले स्प्रिंकल असतात गोल्डनवाले ते लावायचे असल्यामुळे आणि अर्ध्या बाजूला मला चॉकलेट गनाश टाकायचं आहे, त्यामुळे मी जी नोझल वर्क आहे ते अर्धाच केकला केलेली आहे आणि छान मी 2-3 डॉट सोडून असं मोठे जे स्प्रिंकल असतात गोल्डनवाले ते लावून घेतलेले आहे. आणि मी हा चॉकलेट केक असल्यामुळे इथे मी जेव्हा स्पंज क्रमकोट केलेला आहे तेव्हा मी तिथे लेअरिंगमध्ये इथे मी चॉकलेट चिप्स टाकलेले आहे, चॉकलेट नट्स टाकलेले आहे. तर या पद्धतीचं आपण करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण जेव्हा चॉकलेट गनाश टाकणार असतो केकवर तेव्हा क्रीम थोडीशी सेट होऊ द्यायची, नाहीतर काय होते चॉकलेट गनाशमध्ये ते मिक्स होऊन जाते. त्यामुळे इथे मी अर्धा तास पुन्हा क्रीम लावून झाल्याच्या नंतर फ्रीजला सेट होऊ दिलेला आहे केक आणि त्यानंतर इथे आता मी चॉकलेट गनाश चम्मचच्या साहाय्याने टाकून घेतलेला आहे. तर खूप चॉकलेट गनाश हा खूप पातळ पण नसावा आणि खूप घट्ट पण नसावा. घट्ट असला तर तो स्प्रेड होणार नाही व्यवस्थित आणि पातळ असला तर तो खालीच येऊन जाणार. तर मी अर्धा इथे चॉकलेट गनाश आणि अर्धा डिझाईन काढून घेतलेली आहे आणि वरती चॉकलेट हार्ट शेपचे ठेवलेले आहे आणि गोल्डन स्प्रिंकल स्प्रेड केलेले आहे त्या बॉर्डरवर तुम्ही बघू शकता. या पद्धतीने मी चॉकलेट, भरपूर सारा चॉकलेट टाकलेला केक तयार केलेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली डिझाईन हे मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा, व्हिडिओ बघत राहा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching. धन्यवाद.